नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, पोलीस भरती दोन हजार एकोणीस पासून दोन हजार तेवीस पर्यंत विचारलेले संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये आणलेले आहेत. बघा, पोलीस भरती आली आहे मित्रांनो, सरावही तसा तगडा असला पाहिजे. तर पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी सर्वात महत्त्वाचे सराव प्रश्नसंच आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. याचप्रमाणे आपण रोज सुद्धा घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा चॅनलला. तर वळूया मित्रांनो पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा काय म्हणतो आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो? तर महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण भारतात तो साजरा केला जातो. या प्रश्नाचं उत्तर जरी मित्रांनो तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. मी का बरं असं म्हणतो आहे तर मित्रांनो याच्या पद्धतीने तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणे होईल आणि रिव्हिजन झाला प्रश्नांचा की हे पोलीस भरती आहे, या पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त प्रश्न रिपीट होतात. तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंचवीस जानेवारी याचे अचूक उत्तर आहे. पंचवीस जानेवारीला साजरा केला जातो. तर बघा काही महत्त्वाचे मुद्दे. भारत सरकारने दरवर्षी पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. दुसरा मुद्दा पहा, भारतीय निवडणूक आयोगाच्या स्थापना दिनानिमित्त पंचवीस जानेवारी दोन हजार अकरा पासून या दिनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. बघा केव्हापासून, पंचवीस जानेवारी दोन हजार अकरा पासून सुरुवात करण्यात आली आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंचवीस जानेवारी. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशाने सर्वप्रथम प्लास्टिक कप आणि प्लास्टिकवर बंदी आणली आहे? कोणत्या देशाने सर्वप्रथम प्लास्टिक कप आणि प्लास्टिकवर बंदी आणली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, बांगलादेश असणार आहे. तर बघा मुद्दा, प्लास्टिकवर बंदी घालणारा बांगलादेश हा पहिला देश आहे. दोन हजार दोन मध्ये सरकारने संपूर्ण बंदी लादली कारण प्लास्टिक हे देशाच्या पुराचे कारण ठरले होते. दुसरा मुद्दा, गेल्या दहा वर्षात बांगलादेशने प्लास्टिक पिशवीवर बंदी घालण्यासाठी सार्वजनिक धोरणे तिप्पट केली होती. तर पहिला प्लास्टिकवर बंदी घालणारा देश कोणता आहे? बांगलादेश. याचं अचूक उत्तर होणार आहे. प्रश्न तिसरा पहा, कालगती लावणारा तंटे उत्पन्न करणारा माणूस या अर्थी पुढीलपैकी कोणता वाक्यप्रचार आहे? बघा, कालगती लावणारा तंटे उत्पन्न करणारा माणूस या अर्थी पुढीलपैकी कोणता वाक्यप्रचार आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, कळीचा नारद हे याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न चौथा आहे, केदारनाथ हे कोणत्या राज्यात आहे? बघा केदारनाथ हे कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, उत्तराखंड या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघा महत्वाचा मुद्दा, उत्तराखंड हे भारताच्या उत्तरेकडील एक महत्वाचे राज्य आहे. या राज्याला देवभूमी या नावाने सुद्धा ओळखले जाते. बघा देवभूमी या नावाने सुद्धा ओळखले जातं. दुसरा मुद्दा, केदारनाथ, बद्रीनाथ, हरिद्वार, ऋषिकेश ही येथील प्रसिद्ध धार्मिक स्थळे आहेत.
त्यानंतर जिम कार्बेट नॅशनल पार्क हा भारतातील सर्वात जुना राष्ट्रीय उद्यान, Valley of Flowers National Park आणि चमोली जिल्ह्यातील नंदादेवी नॅशनल पार्क ही दोन्ही युनेस्कोची जागतिक वार्षिक स्थळे जागतिक वारसा स्थळे या ठिकाणी उत्तराखंड या ठिकाणी आहेत. दुसरा प्रश्न आहे, हरिद्वार जिल्ह्यातील राजाजी राष्ट्रीय अभयारण्य आणि उत्तरकाशी जिल्ह्यातील गोविंद पशु विहार आणि गंगोत्री राष्ट्रीय उद्यान ही ठिकाणे उत्तराखंड या ठिकाणी आहेत. तर थंड हवेचे ठिकाण मसुरी सुद्धा उत्तराखंड मध्येच आहे, लक्षात ठेवायचं आहे, मसुरी. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या देशाला औद्योगिक क्रांतीचे माहेरघर म्हटले जाते? हा प्रश्न सर्वांना येतो, तर याचं उत्तर कमेंट करून आपल्याला एकदा पटकन जोरात द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, इंग्लंड या देशामध्ये झाली होती. प्रश्न सहावा आहे, भारतातील पहिले ब्रिटिश संसदेचे सदस्य कोण होते? भारतातील पहिले ब्रिटिश संसद संसदेचे सदस्य कोण होते? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, दादाभाई नौरोजी हे होते. बघा, दादाभाई नौरोजी हे प्रसिद्ध भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि आर्थिक अभ्यासक होते. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांची मोलाची भूमिका बजावली. दादाभाई नौरोजी यांना अनेकदा भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हटले आहे. मुद्दा, अर्थशास्त्राच्या क्षेत्रातील त्यांचे योगदान आजही अभ्यासले जाते आणि साजरेही केले जाते. बघा, त्यांना grand old man of India म्हणूनही ओळखले जाते. दुसरा मुद्दा, स्वातंत्र्य सैनिक आणि आर्थिक विचारवंत म्हणून त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांचा गौरव केला जातो. तर भारताचे पितामह सुद्धा कोणाला म्हणत आहेत, तर ते दादाभाई नौरोजी यांनाच म्हटलं जातं, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न सातवा आहे, राम नसणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी काय आहे? राम नसणे याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अर्थ नसणे असा त्याचा उत्तर होईल. प्रश्न आठवा आहे, पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झालेला आहे? पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अठराशे सतराशे चौऱ्याऐंशी ला हा पिट्स इंडिया कायदा मंजूर झाला होता. बघा, याच्याबद्दल पिट्सचा इंडिया कायदा सतराशे चौऱ्याऐंशी हा ईस्ट इंडिया कंपनी कायदा म्हणूनही सतराशे चौऱ्याऐंशी म्हणून ओळखला जातो. आपल्याला असं विचारलं ईस्ट इंडिया का ईस्ट इंडिया कंपनी कायद्याचा समान कायदा कोणता, म्हणजे दुसरं नाव कोणतं, तर कोणतं नाव देणार आहे? पिट्स इंडिया कायदा, लक्षात ठेवा. प्रश्न नववा आहे, अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेस खालीलपैकी कोणता जिल्हा स्थित आहे? अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेत खालीलपैकी कोणता जिल्हा स्थित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, वाशिम हा जिल्हा स्थित आहे. बघा, जुलै एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा तयार करण्यात आला. त्यानंतर जिल्ह्यामध्ये काटेपूर्णा अभयारण्य आहे. अकोला जिल्ह्यात मुख्य नदी पूर्णा आहे. जिल्ह्याच्या उत्तरेस नरनाळा किल्ला आहे. तर या अकोल्यामध्ये आपल्याला नरनाळा किल्ला पाहायला मिळणार आहे.
प्रश्न दहावा आहे, होमगार्डचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? होमगार्डचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन महासमादेशक हे होमगार्डचा प्रमुख असतो. तर होमगार्डची स्थापना पूर्वीच्या बॉम्बे प्रांतात एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये झाली होती. बघा प्रश्न विचारला जाऊ शकतो बरं का. त्यानंतर बघा, दरवर्षी सहा डिसेंबर हा दिवस देशभरात संघटनेचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा अकरावा, कोणत्या जिल्ह्यात बावनथडी प्रकल्प स्थित आहे? कोणत्या जिल्ह्यात बावनथडी प्रकल्प स्थित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात वाहणाऱ्या बावनथडी नदीपात्राच्या क्षेत्रात सिंचनाचा मोठा प्रमाण निर्माण झालेला आहे. प्रश्न बारावा पहा, मराठी भाषा दिन, मराठी राजभाषा दिन हा कधी साजरा केला जात असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सत्तावीस फेब्रुवारीला हा साजरा केला जातो. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान दिले असून त्यांना मराठी भाषा ही ज्ञान भाषा होण्यासाठी अथक परिश्रम त्यांनी घेतले आहेत. तर मराठी भाषा राज राजभाषा दिन कधी साजरा करतात? सत्तावीस फेब्रुवारी. प्रश्न तेरावा आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे पंच्याण्णव ला पंचावन्न ला झालेली आहे. तर बघा, भारतीय स्टेट बँक ही भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. सन एकोणीसशे एकवीस मध्ये स्थापन झालेल्या इम्पिरियल बँक ऑफ इंडियाचे नाव बदलून एकोणीसशे पंचावन्न ला स्टेट बँक ऑफ इंडिया असे नाव करण्यात आले आहे आणि वित्तीय सेवा प्रदान करणारी एक वैधानिक संस्था सुद्धा आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एसबीआय चे मुख्यालय मुंबई महाराष्ट्र येथे स्थित आहे. प्रश्न चौदावा पहा, इंदिरा पॉइंट कोणत्या बेटावर स्थित आहे? इंदिरा पॉइंट कोणत्या बेटावर स्थित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन निकोबार या बेटावर स्थित आहे. तर बघा, इंदिरा पॉइंट हे भारताचे दक्षिण टोक मानले जाते आणि हे अंदमान आणि निकोबार द्वीप समूहातील मोठे निकोबार या बेटावर स्थित आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, जीवाची मुंबई करणे याचा योग्य अर्थ निवडायचा आहे. जीवाची मुंबई करणे याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मौज मजा करणे असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न सोळावा आहे, शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक गोविंद पानसरे हे याचं योग्य आणि करेक्ट उत्तर आहे. प्रश्न सतरावा आहे, पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या गेल्या? पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या गेल्या? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे बावन्न ला पार पडण्यात आल्या. बघा, भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्न रोजी सुरू झाल्या आणि एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न पर्यंत त्या चालल्या आहेत. भारताचे पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन हे यांचं नाव आहे. प्रश्न अठरावा आहे, रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे पस्तीस ला आहे. तर बघा, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. ही केंद्रीय बँकिंग संस्था एकोणीसशे सव्वीस मध्ये रॉयल कमिशन आणि on Indian currency and फायनान्सच्या सूचनावर आधारावर स्थापन करण्यात आलेली. या कमिशनला हिल्टन यंग कमिशन म्हणूनही ओळखलं जातं. आता हा प्रश्न तुम्ही म्हणाल की सर पटापट वाचता काही समजत नाही, तर हिल्टन यंग कमिशन लक्षात ठेवा, कामाची आहे. त्यानंतर बघा, रिझर्व्ह बँकेचे केंद्रीय कार्यालय सुरुवातीला कोलकाता येथे स्थापन करण्यात आले होते, परंतु एकोणीसशे सदोतीस मध्ये ते कायमस्वरूपी मुंबईला हलवण्यात आले. दुसरा मुद्दा, मूळतः खाजगी मालकीचे असले तरी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये राष्ट्रीयकरण झाल्यापासून रिझर्व्ह बँक पूर्णपणे भारत सरकारच्या मालकीची आहे. त्यानंतरचा मुद्दा, आरबीआय भारतातील क्रेडिट आणि चलन प्रणाली नियंत्रित करत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, पंढरपुरातील विठ्ठलाच्या मंदिराच्या समोर कोणत्या संतांची समाधी आहे? पंढरपुराच्या विठ्ठल मंदिराच्या समोर कोणत्या संतांची समाधी आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन संत नामदेव महाराजांची समाधी आहे. तर बघा, संत नामदेव महाराज यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर एक बाराशे सत्तर ला झालेला आहे. तर संजीवन समाधी त्यांनी तीन जुलै तेराशे पन्नास ला घेतली. हे महाराष्ट्रातील वारकरी संत कवी होते. त्यांचे आडनाव रेडेकर असे होते. त्यानंतर ते मराठी भाषातील सर्वाधिक जुन्या काळातील कवींपैकी एक होते. त्यांनी वज्र भाषेमध्ये काव्य रचली आहेत. दुसरा मुद्दा, शिखांच्या गुरु ग्रंथ साहिबातही चरित्रकारामध्ये आत्मचरित्रकार आणि कीर्तनाच्या अनेक माध्यमातून भागवत धर्मात पर्य पंजाबपर्यंत नेण्याचा आद्य प्रचारक होते. हे महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न विसावा पहा, देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार संसद याचे योग्य उत्तर आहे. लोकशाही मार्गाने चालणाऱ्या देशाचा अथवा राष्ट्रीय एक विधिमंडळ आहे. भारतीय राज्यघटनेत कलम एकोणऐंशी नुसार संसदेची तरतूद केली आहे. दुसरा मुद्दा, संसदेमध्ये एक किंवा अधिक सभागृह व येथे काय कायदे मंजूर करणे, धोरण ठरवणे, चर्चासत्र इत्यादी कार्य करावी लागतात, इत्यादी कार्य चालत असतात. बावीसावा आहे, रेग्युलेटिंग ऍक्ट कायदा कोणत्या साली पास झालेला आहे? रेग्युलेटिंग ऍक्ट कायदा कोणत्या साली पास झाला?
याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार सतराशे त्र्याहत्तर मध्ये हा रेग्युलेटिंग ऍक्ट कायदा पास झालेला आहे. तर बघा, एक कंपनीला कर कर्ज बाजारातून मुक्त करण्यासाठी पार्लमेंट एक कायदा पास करून घेतला. बघा, कंपनीला कर्जातून मुक्त करण्यासाठी कोणी कायदा पास केला? पार्लमेंटने एक कायदा पास करून घेतला. तर इसवी सन सतराशे त्र्याहत्तर साली नॉर्थन कंपनीच्या राज्यकारभारासंबंधी जो कायदा केला त्याला रेग्युलेटिंग ऍक्ट असे म्हणतात. तर बघा, कंपनी कर्जपासून मुक्त व्हावी यासाठी रेग्युलेटिंग ऍक्ट हा सतराशे त्र्याहत्तर मध्ये काढण्यात आला होता. प्रश्न तेविसावा आहे, खालील अरबी शब्दांचा गट आपल्याला ओळखायचा आहे. खालील अरबी शब्दांचा गट आपल्याला ओळखायचा आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन साहिर आणि साहेब. तर बघा, अरबी शब्द पैज, जाहीर, जामीन, उर्फ, शहर, मेहनत, मुलाता, मोस्तात, नक्कल, इनाम, खर्च, मजबूत, अर्ज, जवाब आणि इत्यादी शब्द ही अरबी भाषेतून आलेली मराठीमध्ये आहेत. प्रश्न चोवीसावा पहा, भारतात कोणत्या उच्च न्यायालयाने सर्वप्रथम ई कोर्ट सुरू केले होते? भारतात सर्वप्रथम कोणत्या न्यायालयाने ई कोर्ट सुरू केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन हैदराबादच्या न्यायालयाने भारतामध्ये पहिले ई कोर्ट सुरू केले होते. प्रश्न पंचवीसावा आहे, खालीलपैकी कोण लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन जयप्रकाश नारायण हे आहे. तर बघा, एक महान राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ते जयप्रकाश नारायण यांचा लोकनायक म्हणून देखील ओळखले जाते. दुसरा मुद्दा, त्यांना एकोणीसशे पासष्ट मध्ये रॅमन मॅग्सेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांना सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न मरणोत्तर प्रदान करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, हे जेवढे काही प्रश्न होते एकदम क्वालिटी होते. हे प्रश्न, अशी प्रश्न, सराव प्रश्न तुम्हाला नक्की रोज येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे, विचारले जातील. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि.